L M S Films Private Limited प्रस्तुत आणि दिग्दर्शक शैलेश एल एस शेट्टी यांनी चित्रित केलेला होय महाराजा हा चित्रपट एकतीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. होय महाराजामध्ये प्रथमेश परब, अंकिता लांडे ही नव्या जोडीची केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडेल अशी माहिती चित्रपटाचे दिग्दर्शक शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एल एम एस फिल्म प्रस्तुत दिग्दर्शक शैलेश एल शेट्टी यांनी बनवलेला होय महाराजा हा चित्रपट एकतीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. होय महाराजा या कथेतील प्रथमेश परबनं साकारलेलं रमेशचं मुख्य पात्र लक्षवेधी ठरलंय. सुटाबुटात इंटरव्ह्यूला निघालेल्या प्रथमेशची बोलबच्चनगिरी टेलरमध्ये आहे. स्वप्नांच्या दुनियेत रमलेल्या रमेशला अचानक अंकिता लांडे भेटते आणि ही कथा पुढं सरकते. संदीप पाठकनं साकारलेला भाई, समीर चौगुलेंचा बॉसचा दरारा आणि वैभव मांगलेच्या रूपातील अण्णा या चित्रपटात हास्याची कारंजी फुलवून धमाल करणार आहेत. संतोष फुटाणे यांचं कला दिग्दर्शन, गुरु ठाकूर यांचं गीतलेखन आणि संगीतकार चिनार महेश यांचा स्वरसाज असलेला हा चित्रपट रसिकांना नक्की पसंत पडेल असा विश्वास दिग्दर्शक शैलेश शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.